पक्ष झालेला आहे काँग्रेस का हा त्यांना जंगलबाज के साथ अशा प्रकारची भूमिका या ठिकाणी काँग्रेसची दिसते आणि गुन्हेगारांना पाठीशी घातलं जात आहे गुन्हेगार टिकवा आणि गुन्हेगारी वाढवा

कमर्शियल कॉन्ट्रीमध्ये गांध्या स्वतःजवळ भारत यासाठी कलम पेंटी एनडी पोलीस ठाण्यामध्ये त्याच्यावर दंगल घडवणे घाटा शस्त्रांचा वापर करणे बेकायदेशीर जमावाला एकत्रित करून हिंसा घडवणे हल्ला करून पळून जाणे पाचशे अकरा म्हणजे तर जन्मदिन फुल अशा प्रकारचा कृत्य त्यांनी घडवण्याचा प्रयत्न केलाय पुन्हा शासकीय सेवकांवर हल्ला करणे त्यांना जखमी दहा वर्षाचे शिक्षण पुन्हा कदम एकशे त्रेचाळीस सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस अशा प्रकारचे डकैती खंडनी सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान घातक शस्त्रांचा वापर असे भयंकर गुन्हेगारीचे कलम त्यांच्यावर त्या ठिकाणी लागले खरं पोलीस स्टेशन ठाण्यामध्ये सुद्धा अशाच प्रकारे गुन्हेगारी स्वरूपाचे त्यांच्यावर मोठे गंभीर गुन्हे आहेत कोटवाली पोलीस मध्ये पुन्हा सगळे पुरुष कोटवाली पोलीस स्टेशनच्या जवळपास सोळा एकत्रित या ठिकाणी या ठिकाणी भारत भाषा करणाऱ्यांना अधिकृत काँग्रेसची उमेदवारी द्यायची यावरून काँग्रेसच खरं स्वरूप महाराष्ट्रातील जनतेसोबत प्रकर्षाने भारत जोडून जो जो न्याय यात्रा करता परंतु सर्वसामान्य जनतेवर अन्याय करण्याच काम अशा प्रकारचा उमेदवार उमेदवार या ठिकाणी केलंय निश्चितपणे तुम्ही उमेदवारी दिली परंतु जनतेच्या न्यायालयामध्ये या ठिकाणी त्या उमेदवाराला त्याची जागा दाखवण्याचं काम जनता निश्चितपणे करेल आणि काँग्रेसला थोडी असेल तर त्याने अशा बोल अगदी जन्म दहा वर्षाची सजा होऊ शकणारी कल्म असणाऱ्या उमेदवाराची उमेदवारी मागे घेईल का आणि जनतेच्या न्यायालयात जाईल का अशा प्रकारचा या ठिकाणी माझा काँग्रेसला सवाल आहे भाऊ राहुल गांधी आपण जर बघितलं असेल तर नुकताच त्यांचा दौरा महाराष्ट्रात संपलेला आहे आणि ते म्हणत होते की नफळत सोडो भारत जोडो असं त्यांनी घोषणा दिली होती आता तुम्ही आरोप केला की एका त्यांनी सोडो नाही नफरत समाजा समाजामध्ये निर्माण करणारे नफरत जोडो अशा प्रकारचे त्यांचे अभियान आहे आणि त्याच्यामुळे जो खडनी आहे

शांतीगिरी महाराज आणि सिद्धेश्वर महाराज या दोन महाराजांमध्ये वाद रंगलेला आहे निवडणुकीच्या निर्णयात उभे राहण्यासंदर्भात दोन्ही जर महाराज उभे राहिले तर महावती चे काय फटका बसणार आहे का एक प्रत्येकाला ठिकाणी निवडणूक लढवण्याचा अधिकार घ्या ही निवडणूक मोदी साहेबांसाठी निवडणूक होणार आहे ही निवडणूक देशाची निवडणूक आहे त्याच्यावर कुठल्याही प्रकारचे वादविवाद असतील जातीपातीच्या परिवडून पक्षाच्या मित्र देशातील जनता ही निवडणूक हातात घेणार आहे आणि तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी व्हावे ही जी देशवासियांची इच्छा असल्याची काँग्रेसच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी सिद्धेश्वर महाराज जे सोलापूरचे खासदार आहेत त्यांच्यावरती आरोप केलेले आहेत की या खासदारांनी संसदेमध्ये काहीच प्रश्न उपस्थित केले नाहीत किंबहुना सोलापूरमध्ये एका एक मोठा कोणताही प्रकल्प आणला नाही काय सगळं भारतीय जनता पक्षाचं कौतुक करेल असं वाटायचं नाही किती आवडीने त्या मतदार संघामध्ये फिरले याचा आत्मपरीक्षण त्यांनी करावे. आमचा पक्ष आहे तो सर्वज्ञ मोदी सरकारना मानणारा आज मोठा वर्ग आहे. आणि त्याच्यामुळे सगळ्या गणितांच्या पलीकडे जाऊ मोदी साहेब देशाचे पंतप्रधान होतील आणि तरीही शिंदेने आपलं डिपॉझिट वाचवण्यासाठी धडपड करावी. काम करावे लोकांमध्ये जावे अशा प्रकारची निदान करून मत देतील ते वातावरण भाजपच्या विरोधात जर असं वाटत असेल तर ठाकरे ठाकरे कडनं दोन ठिकाणी सहानुभूतीचं कार्ड खेळलं जात आहे जो उत्तर मुंबई मतदारसंघ आहे त्या ठिकाणी आता तेजस्वी घोसाळकर यांना उमेदवारी दिली जाते तर दुसरीकडे कल्याण डोंबिवलीमध्ये मध्ये दिगे केदार दिगे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलं जाते कुठेतरी सहानुभूती कार्ड या ठिकाणी ठाकरे खेळताना पाहायला मिळतात कसं पाहता ठाकरेंकडे उद्धव ठाकरे कडे सहासाहेबांच्या सहनुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला परंतु महाराष्ट्रातील जनतेने त्याला दाख दिली नाही एकनाथ शिंदे साहेबांबरोबर मोठ्या प्रमाणात आमदार गेले पक्षाचे पदाधिकारी गेले कार्यकर्ते गेले आणि बाळासाहेबांच्या विचारांना शिंदे साहेबांच्या सोबत सोबत आज त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीवर टीका करायला काही मुद्दे नाही आणि मग अशा प्रकारचं सहानुभूतीचं वातावरण करून आपल्याला काही राजकीय कोळी वाचता येतील का असा के

असे व्हिडिओ जे आहेत ते विरोधकांकडून सोशल मीडियावरती व्हायरल केले आहेत आणि राजांचा सन्मान जो आहे तो भाजप करत नाही पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी केला भारतीय जनता पार्टी संभाजीराजे सन्मान भारतीय जनता पार्टी दिली उदयनराजेनं राज्यसभा सन्मान आम्ही केला आहे जीवन सुधारणा आमच्या समोर आहे त्याच्यामुळे कुठल्याच धोरणाने भारतीय जनता पार्टीवर आरोप करणार नाही आता सगळंच जनमत विरोधात गेले पण वेगवेगळ्या प्रकारचे चित्र उभी करून काही हातात लागतं येतं असा केजरीवालना प्रयत्न आहे उदयनराजेंचा सन्मान भाजपने केलेला आहे आणि भविष्यातील उदयनराजेंचा सन्मान भारतीय जनता पार्टीच करेल त्यांनी स्वतः महायुतीमध्ये स्थानिक लेव्हलला स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांमध्येच युती महायुतीमध्ये कार्यकर्त्यांमध्ये समन्वय पाहायला मिळतोय वाद पाहायला मिळतोय कशा प्रकारे समन्वय साधन या पुढे निवडणुका तीन चार डॉक्टर

अण्णा हजारे यांनी दारूच्या विरोधात आंदोलन सुरु केले. कुटुंबाच्या आशीर्वादाच्या प्रवृत्तीच्या विरोधात अण्णा लढले. त्यांची प्रतिक्रिया आपण ऐकली. मी मी दारूच्या विरोधात आंदोलन उभी केली आणि माझ्या चेहऱ्याला मध्य प्रकरणामध्ये त्या ठिकाणी अटक होत असे तर सत्ता काय असते माणसाला होते अशा अर्थाचं त्या ठिकाणी विधान आले आणि त्याच्यावर सहानुभूती कशी काय

अच्छा उस बात के लिए आ रहे तो सब बात आप हमें तो ये सर्जरी आउट तो जब आपने उनका खाल बहुत इंगलान का तो बोलता मानुष है तो अपनी जीवन सेटिंग तो बढ़-बढ़ तो तो जो माला आपको जो प्रश्न भी चल रहा है तो माला प्रश्न भी चलने से कि तो आशा करें कि तेरी वाले वास अन्य भेद है बढ़-बढ़ ये बताने के लिए मैं आपके सामने एक तरफ कांग्रेस नेता राहुल गांधी भारत जोड़ो न्याय कर हैं, और दूसरी तरफ राहुल गांधी उनकी कांग्रेस पार्टी भारत जोड़ो की भाषा करने वाले को उम्मीदवारी दे रही हो आकोला विधानसभा में कांग्रेस ने साजिद पठान साजिद खान पठान को उम्मीदवारी दी है और कांग्रेस का असली रूप राहुल गांधी का असली चेहरा महाराष्ट्र की जनता के, के सामने आया है भारत तोड़ने की बात चेतावनीपूर्ण वक्तव्य यह शादी खान पठान ने किया है और उन्हें अकोला की विधानसभा तो की उम्मीदवारी दी है क्यों ये साजिद पठान यह साजिद पठान के ऊपर 16 गुने दाखिल हुए है गए चुनाव में उन्होंने राजा भरा था उम्मीदवारी आठ गुने तो अभी दुगुना गुने हो गए पिछले बुले वाले जो लोग अभियान में कोई मुद्दा आज से सोलह बुले हैं हो गए और एक गंभीर गुना है के गुने हैं डकेती के गुने हैं समाज में भटकाओ बयानबाजी करने का गुना ऐसा अलग अलग 16 गुने हैं तो मुझे है कांग्रेस को पूछना है कि कांग्रेस का हाथ दंगाइयों के साथ है क्या इसी तरह का ये से दिख रहा है और भारत जोड़ो के बदले का जोड़ो यह अभियान उन्होंने मुझे लगता है आप देखेंगे रामदास कोशिश करना है उसमें कमर्शियल क्वालिटी में गांजा साथ में रखना और सेल करना इसके लिए गुना है

गवर्नमेंट के सहमति को हमला करना ऐसा लगभग सोलह अलग अलग गुने इनके ऊपर दाखिल हुए है अभी मेरा कांग्रेस को सवाल है ये आपका भारत जोड़ो है क्या यह आपको न्याय नहीं की आपकी पॉलिसी है क्या तुम्हारा गुनेगा चुनौती का काम शुरू है और जनता के दरवाजे इसका जवाब अकोला की जनता जरूर देगी अगर जरा भी कांग्रेस को सही राहुल गांधी को जरा भी ऐसा लगता है कि हम गुनेगार को उम्मीदवार दिए गलत है तो वह तुरंत उसकी उम्मीदवारी पीछे ले नहीं तो ये तय है कांग्रेस का असली चेहरा राहुल गांधी का असली चेहरा जो गुनेगार को साथ देने का है यह सारी सारी की से लोगों के सामने निश्चित होगा। सर ये एक ही गुनाकार है जिसको ये टिकट दिया गया भी या भी या फिर कांग्रेस जगहों पे भी ऐसे लोगों को टिकट दे रही है। अभी तो ये महाराष्ट्र में तुरंत सामने आया कांग्रेस की जब सूची जाहिर होगी तो ये इसकी शिकायत क्या चुनाव करेंगे कांग्रेस की जिम्मेदारी हम तो शिकायत करेंगे और सबसे बड़ी न्यायालय जनता है और जनता चुनाव में इनको इनकी वो तो सबसे बड़ी सजा सेना उत्तर मुंबई से तेजस्वी घोषालकर तो उम्मीदवार बनाने के लिए क्या आपको लगता है कि ये जो है एक सिंपैथी कार्ड है उनका ये देखो राजनीति करने का जो प्रयास था और सबसे उनके पास विकास के मुद्दे नहीं करके वो लोगों के सामने आए अढ़ाई साल सरकार एकदम निष्क्रिय रही है टीका करने के लिए मोदी साहब के ऊपर कोई मुद्दे नहीं राज्य सरकार एक इसलिए अनिल दादा के नेतृत्व में अच्छे काम में कर रहे, रहे। मुंबई बदल रही है इंफ्रास्ट्रक्चर डेवलप हो रहा है तो अभी बोले क्या टीका क्या करेंगे तो इसी तरह का सिंपत्ति लेने के लिए गद्दी राजनीति करने का जो प्रयास है वो तो लोगों को अच्छा नहीं लगता है उनको ऐसा सहानुभूति देने का प्रयास होगा लेकिन जनता उसके साथ नहीं रहेगी क्योंकि चुनाव मोदी साथ में प्रधानमंत्री बनाने के लिए चुनाव यह चुनाव देश का चुनाव है यह चुनाव लोगों ने हाथ में लिया है तो कुछ भी इसी तरह किए जाएंगे तो सफल नहीं आपके प्रत्याशी पीयूष गोयल के सामने कहीं वो टिक पाएंगे क्या आपको देट तो लगता है मैं जरा भी टिक क्यूँकी आप देखेंगे पीयूष गोयल एक हमारा धर्म नेता है जो केंद्र दे सरकार के और अच्छा काम करने वाला

कुठल्या जातीचं आहे तो महत्त्वाचा नाही कुठल्या पक्षाच्या पेक्षा या ठिकाणी या देशातील जनतेनं ठरवलंय की पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आहे त्यापेक्षा खासदार आला पाहिजे ज्यांनी साठी मतदान करून त्या ठिकाणी पंतप्रधान बनवलं पाहिजे त्याच्यामुळे मोदी नावावर भारतीय जनता पार्टी आमच्या मायुतीला मतदान होणार आहे उमेदवार कोण यापेक्षा मोदी हेच खासदारांचे उमेदवार आहे अशा भावनेतनं सर्व देशाची जनता खासदारांना मतदान करणार आहे आणि त्याच्यामुळे आमचं समन्वय चांगला आहे म्हणतात की कोणी दुतारी को पेट वाला पेट्रोल सुद्धा दिल्लीमध्ये पाट्या गाडीला आणि तेच निवडून पुन्हा एकदा मला वाटतं मोदी साहेबांच्या विषयी निर्विवाद आहे या देशातील जनतेनं कळ केलेला आहे की एवढ्या उंचीचा नेता ज्याने दहा वर्षाच्या कालावधीमध्ये अठराव्या स्थानावर असणाऱ्यांची इकॉनॉमी पाचव्या स्थानावर आणली आणि त्यांनी सांगितले की आम्ही तिसऱ्यांदा मला निवडून द्या त्याबरोबर तिसरी अर्थव्यवस्था जगातील असेल आणि जर एवढं कुटुंब व्यक्तिमत्व आहे सामान बोलता बोलण्यामध्ये तर ते आहे तिकडे आपण बोललात तसं महाराष्ट्राचं सा नेतृत्वही साळ्यात आलेले आहे त्याच्यामुळे चांगल्या प्रकारे त्या ठिकाणी महाराष्ट्रातील जनतेला त्या ठिकाणी नीट माहीत आहे कोणाला जोडून दिलं पाहिजे आणि मोदी साहेबांनाही जनतेची नीट नाणी माहीत आहे आणि त्याच्यामुळे जनतेला काय आहे या भावना हो। त्यांना माहीत आहेत आणि त्याच्यामुळे सगळ्या बाजून हो या निवडणुकीमध्ये तार प्रचार तार प्रचारक आपल्याला प्रचार करताना पाहायला मिळणार आहेत असतील नाना पाटेकर असतील स्वरा भास्कर असेल त्यांचा बोलबाला या निवडणुकीमध्ये पाहायला मिळणार आहे काय सांगाल मला वाटतं बोलवाला आहे चर्चा आहे सद्यस्थिती पहिले उमेदवारी फायनल होऊ द्या तार प्रचारकांची यादी येऊ द्या मग त्याच्यावर आपण निवडणुकीच्या चर्चेचं वर्ग चला गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा